शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी VISION NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. VISION NEWS, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
आज हॉस्पिटल हे नाव उच्चारलं तरी एक अनामिक भीती वाटते. त्यात मोठे हॉस्पिटल म्हटलं की काळजी वाटते. त्यात एखादा अपघात झाला, कमी जास्त प्रमाणात रुग्णाला इजा झाली, हातपाय किंवा शरीराच्या कोणत्याही भागात मोडतोड झाली की रुग्णांचं तसंच त्यांच्या कुटुंबांचे हाल होतात. आपसुकच काय होईल ही चिंता सतावते. अशा अडचणींच्या काळात एक आशेचा किरण म्हणून ग्रामीण भागातील लोकांना उगावचे भूमिपुत्र प्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप राजाराम पानगव्हाणे हे नाव आठवतं. कारण डॉक्टर नेहमी फोन उचलतात, फोनवर मार्गदर्शन करतात, रुग्णाला तसंच त्यांच्या कुटुंबियांना मानसिक आधार देऊन हिंमत देतात. साधारण वीस वर्षांपासून डॉक्टर संदीप पानगव्हाणे सर आपल्या कौशल्यानं आणि मधुरवाणीनं हजारो रुग्णांवर उपचार केले. वैद्यकीय क्षेत्रात ग्रामीण भागातून येऊन स्वतःचं एक स्वतंत्र अस्तित्व निर्माण करून आपली आगळी वेगळी ओळख निर्माण केली. आज परमेश्वरानंतर जास्त विश्वास आपला डॉक्टरांवर असतो. हाच विश्वास मागील वीस वर्षांपासून डॉक्टर संदीप पानगव्हाणे यांच्यावर जिल्हाभर निर्माण झाला.
सरांची जी ट्रीटमेंट देण्याची प्रोसिजर आहे ती अतिशय सुंदर आहे आणि बोलणं अतिशय गोड असल्यामुळे पेशंटला त्याचं गोड बोलण्यामुळेच अर्धा बरा होतो असे साधारण मत झालेलं आहे. आणि सर जेव्हा तपासतात ही गोष्ट तर ते अतिशय त्यांच्या नजरेमध्ये एक अशी जादू आहे की ते बरोबर आपला आजार शोधत असतात. ते शोधून काय जे नेमकं ते ट्रीटमेंट करण्याची सवय त्यांची सगळ्यांना आवडलेली. वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा.
मेरे पाँव का एक्सीडेंट हुआ था ये नंबर तीन और नौशाद की वजह से मैं डॉक्टर पानगव्हाणे के तो जरिए आया मैं और उनकी वजह से तो मेरा एक्सीडेंट कामयाब हुआ, नहीं तो मैं चल चल फिर नहीं सकता था. अल्लाह ताला इनकी उम्र लंबी करे और इनको है तो खिदमत करने का नेक नेक और मौका मिले इनको. मेरे तरफ से पानगव्हाणे डॉक्टर को तो मुबारकबाद.
माझा डॉक्टरांचा गावकर म्हणून नेहमीचा संपर्क कायम कोणत्याही रुग्णांसाठी फोन केलं की डॉक्टरांनी योग्य मार्गदर्शन करून समुपदेशन केलं. आपण नेहमी रुग्ण तसंच त्यांची गंभीर दुखापत असली की मुंबईकडे जातो, परंतु आमचे कोपरगावचे भाचे यांचा पहाटे ठाणेजवळ दुभाजकाला धडकून अपघात झाला होता. हाताला तसंच पायाला गंभीर दुखापत झाली, तोंडाला लागलं, बरेचसे फ्रॅक्चर झाले होते, यात मोठ्या प्रमाणावर मार लागला होता. डॉक्टर संदीप सरांनी पेशंटचे फोटो व्हॉट्सअप कॉलद्वारे पेशंटला दाखवले.
तसंच विचारलं, काय करायचं सर? सरांनी क्षणाचाही विलंब न करता सांगितलं की त्यांना नाशिकला आणा, आम्ही तात्काळ उपचार करतो. डॉक्टरांनी मानसिक आधार दिल्यामुळं हिंमत वाढली. सरांनी आशावादी शब्द दिल्यामुळं आम्ही पेशंटला ठाण्याहून नाशिकला आणलं. डॉक्टरांनी आपला अनुभव वैद्यकीय कौशल्याद्वारे यशस्वी ऑपरेशन केलं. आम्हाला जसे शब्द दिले त्याचप्रमाणे उपचार करून रुग्णाला बरं केलं. अशा प्रकारे बऱ्याच कुटुंबांचे आशीर्वाद आणि दुवा डॉक्टरांना मिळाली.
Doctor Sandeep Pangavhane sir, city care hospital यांच्याबद्दल बोलायसारखं भरपूर काही आहे, पण बोलायला शब्द नाही. एक डॉक्टर म्हणून जे जे गुण पाहिजे किंवा जे कर्तव्य पाहिजे त्या कर्तव्यापलीकडे डॉक्टरांनी नेहमी रुग्णांची सेवा केलेली आहे व कोणत्याही रुग्णाला केवळ आर्थिक कमी असल्यामुळे त्यांनी इलाज थांबवला आणि योग्य असं मार्गदर्शन केलं. त्यांनी त्यांनी नेहमी त्यांच्या वीस वर्षाच्या कारकिर्दीत कारकिर्दीत गरीब श्रीमंत असा कोणताही भेदभाव केला नाही. स्वतः मी कित्येक गरीब पेशंटला त्यांच्या मा त्यांच्याकडे पाठवलं, त्यांनी त्यांचा योग्य वेळेत उपचार केले व कमी मोबदला घेतला. डॉक्टर सरांना एक डॉक्टर म्हणण्यापेक्षा मी तर एक देवदूतच म्हणेल, एक अवलियाच म्हणेल. आणि डॉक्टर ज्या गाव ग्रामीण भागातून आहे त्या उगावमध्ये, ते उगाव द्राक्षासाठी फेमस प्रसिद्ध आहे. परंतु आता हल्ली उगावमध्ये सरांच्या पावलावर पाऊल ठेवून डॉक बरेच डॉक्टर प्रॅक्टिस करीत आहे, बरेच डॉक्टर निर्माण होत आहे. डॉक्टर संदीप पानगव्हाणे, डॉक्टर कैलास राठी हे आमचे उगावचे दोन रत्न आहे. हे नाशिक जिल्ह्यासाठी खास आरोग्य सेवा देत आहेत. तसेच नवीन पिढीमध्ये डॉक्टर गवळी, डॉक्टर ढोमसे, डॉक्टर पानगव्हाणे आमच्याकडे बरेचसे गुणवत्ता असे डॉक्टर तयार होत आहे व ते पण भविष्यात अशीच जनसेवा करतील अशी मी त्या एक अपेक्षा करतो व डॉक्टर साहेबांना वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून अशी सामाजिक समाजाची सेवा घडो, दीनदुबळ्यांची सेवा घडो व त्यांना त्या सेवेतून एक मन प्रसन्न असे आशीर्वाद नेहमीच मिळत राहतील अशी अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यातून एक नवीन ऊर्जा निर्माण होऊन डॉक्टर आपलं सामाजिक दायित्व पूर्ण करीत असतात. एक समाजसेवक असून मी अशा भरपूर घटनांचा साक्षीदार आहे. डॉक्टर म्हणजे देवदूत या उक्तीप्रमाणे डॉक्टरांनी कार्य केलं. गरीब श्रीमंत असा कोणताही भेदभाव केला नाही. ग्रामीण भागातील रुग्णांची नेहमीच आस्तेवाईकपणे विचारपूस करून उपचार केले. गरीब पेशंटकडे पैसे नसले तर त्याची फीसुद्धा डॉक्टर घेत नाही. डॉक्टर वेळात वेळ काढून रुग्णांना डॉक्टर वसंतराव पवार मेडिकल कॉलेजला पाठवतात. तसंच स्वतः जाऊन उपचार करतात. गरज वाटली तर शस्त्रक्रियासुद्धा करतात. असे अनेक दाखले आहेत.
मिजान शेख, राहणार कोपरगाव. आज मी तुम्हाला दोन मिनिटं डॉक्टर पानगव्हाणे सर यांच्याबद्दल बोलणार आहे. मी मुंबईला प्रवास करताना माझे ॲक्सिडेंट ठाण्यात झाले. मी फार जखमी झालो होतो. मी ठाण्याच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. मा माझे सगळे रिपोर्ट्स व्हॉट्सअपद्वारे माझे मामा रौफ पटेल आणि नौशाद मामा यांनी डॉक्टर पानगव्हाणे सर यांना पाठवले. हे सगळे रिपोर्ट्स बघितल्यानंतर डॉक्टर पानगव्हाणे सर यांनी सांगितले, क्रिटिकल आहे पण माझे शंभर टक्के मी देऊ शकतो. हे त्यांचे शब्द खरं ठरले. तर त्यांनी विश्वास दिला मला आणि मला माझ्या पायावर उभं केलं. मी तब्बल एक महिना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतो. मी फार डिप्रेशनमध्ये गेलो होतो. मला त्यांनी हिंमत दिली आणि विश्वास दिला की तू तुझ्या पायावर उभा राहू शकतो आणि ते आज खरं ठरले. मी आज माझ्या पायावर उभा आहे. मी माझ्यातर्फे आणि शेख परिवारातर्फे त्यांना वाढदिवसाचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
की पेशंटबद्दल किती तळमळ, किती आत्मीयता दिसून येते हे आम्हा उगावकरांसाठी तसंच ग्रामीण भागासाठी डॉक्टर संदीप पानगव्हाणे नेहमी सहकार्य मार्गदर्शन करतात. आपल्या वैद्यकीय कौशल्यानं, मधुर वाणीनं डॉक्टरांनी वीस वर्षात सर्व समाजातील लोकांची स्नेहपूर्वक संबंध जोपासले आहेत. तळागाळातील लोकांना उपचार करून तसंच योग्य मार्गदर्शन करून आपलंसं केलंय. उगावचे भूमिपुत्र फक्त संदीप पानगव्हाणे तसंच प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर कैलास राठी हे उगावकरांचे दोन रत्न नाशिक शहरात रुग्णांची सेवा करताय. त्यांच्या हातून अशी सेवा घडत राहो तसंच आपल्या उगावचे नाव रोशन हो. आज डॉक्टर संदीप सरांचा वाढदिवस. परमेश्वर त्यांना उत्तम आरोग्य देवो, दीर्घायुष्य लाभो, तसंच रुग्णांची आणि समाजाची सेवा घडो हीच उगावकर म्हणून शुभेच्छा देतो. शुभेच्छुक सय्यद नौशाद इक्बाल, संस्थापक अध्यक्ष केजीएन ग्रुप उगाव, तसंच समस्त केजीएन ग्रुप व उगावकर ग्रामस्थ.